आजच्या आपल्या निबंधाचा विषय आहे इंटरनेट आणि युवा पिढी. सोपा निबंध आहे पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी. आजच्या आधुनिक युगात इंटरनेट हे जीवनाचा अविभाज्य भाग बनले आहे. माहिती मिळवणे, शिकणे, मनोरंजन, संपर्क ठेवणे यासाठी इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. विशेषतः युवा पिढी इंटरनेटशी अधिक जोडलेली आहे. इंटरनेटमुळे जग जवळ आले आहे. ऑनलाईन शिक्षण, सोशल मीडिया, ई पुस्तके, विविध कोर्सेस हे सर्व इंटरनेटमुळे शक्य झाले आहे. कोरोना काळात तर ऑनलाईन शिक्षण हे विद्यार्थ्यांसाठी आशेचा किरण ठरले. यामुळे ज्ञानाची दारे अधिक खुली झाली. मात्र इंटरनेटचे अति व अनियंत्रित वापराचे दुष्परिणामही आहेत. सोशल मीडियावर अति वेळ घालवणे, चुकीची माहिती पसरवणे, ऑनलाईन गेम्समध्ये व्यसनाधीन होणे हे धोकादायक आहे. यामुळे अभ्यासाकडे दुर्लक्ष, एकाकीपणा, मानसिक तणाव असे विविध प्रकारचे परिणाम दिसून येतात. यासाठी इंटरनेटचा वापर विचारपूर्वक व मर्यादित करणे गरजेचे आहे. योग्य मार्गदर्शनाखाली इंटरनेट हे ज्ञानवृद्धीचे साधन ठरू शकते. शिक्षक, पालक आणि समाज यांनी याबाबत जागरूकता निर्माण केली पाहिजे. निष्कर्ष, इंटरनेट हे शाप नव्हे तर एक वरदान आहे. फक्त त्याचा वापर कसा करायचा हे समजून घेणे महत्त्वाचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा निबंध कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.